पुष्पाबाई आहे तुमचं नाव, काय आहे?
पुष्पाबाई.
जरा लाजून दाखवा की बाई.
हम्म, बाई काय प्रकार?
हा? लाजून दाखवा, लाजून. एक दोन तीन.
बाई.
तुम्ही बघताय की नाही हो बिग बॉस?
कधीतरी बघतोय.
कधीतरी आपल्या महाराष्ट्रात मध्ये मराठी बिग बॉस चालू आहे आणि त्यात आपल्या कोल्हापूरचा कोण आहे खमक्या?
होय. धनंजय पवार.
धनंजय पवारला आपण सगळेजण सपोर्ट करायचं. कोल्हापूरचा विषय कसा आहे? हार्ड हार्ड.
Hard hard.
हा, एकदा सगळ्यांना सांगा आपल्या डीपी भाऊला वोट करायला.
धन.
बाईच्या आवाजात सांगायचं कोणाला आपण सपोर्ट करायचा आहे बिग बॉस मध्ये?
धनंजय पवार डीपी दादा
हा, डीपी दादाला काय करायचं आहे?
वोट करायचा आहे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या बाईच्या आवाजात. पुन्हा एकदा
सर्वांनी डीपी धनंजय पवार यांना वोट वोट करायचा आहे.
लाजून, जरा लाजून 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 इशारा करत. हा? आपला जरा डीपी दादा पण व्हिडिओ बघितला तर तो पण लाजायला पाहिजे नंतर. काय लाजायला आहे, काय काय करायला आहे? हा? लाजा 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 लाजा. हा, इशारा करून दाखवायचा आहे. एक दोन तीन. तुमचा आता प्रियकर घेऊन यायचा आहे. एक दोन तीन. डोळे उघड.